मित्रांनो, या आमच्या वारे बीचवरती ही फिशिंग चालली आहे. ही जरा वेगळ्या प्रकारची फिशिंग आहे. म्हणजे काही लोक ते शेंडी फिशिंग, जाळं फेकून मासे पकडतात. तर काही लोक आता हे जे आहे हे जाळ्याच्या एका टोकाला दगड बांधतात आणि दुसऱ्या टोकाला, जाळ्याच्या एका टोकाला दगड बांधून दुसऱ्या टोकाला एक रशी बांधलेली असते. हां, आणि ही रशी एक माणूस पकडून असतो वरती. ते दगड बांधलेलं असल्यामुळे जाळ्याला ते जाळं हळूहळू समुद्रात जातात. नंतर काही वेळानंतर ते जाळं असं ओढून घेतात. बघूया आता यांच्या जाळ्याला काय मासा लागला आहे काय.
चिखलात गेला ना, शिंगटी. येतो का? ताटरला तो ताट झाला ना गाणं त्याला. चिखलात गेलं ना त्याच्यात. तो मोठा झाला. लहान मासा नाही काढत. वरती वरती.
तांबूशी ना?
तांबूशी.
चावे ना तांबूशी? नाही तांबूशी ही.
होय.
भाऊ, तांबूशी हात लावू नका तुम्ही, तुम्हीच लावू नका. चावते तोंड घेत नाही आम्ही. थांबा, थांबा, ओपन झाले ते.
काटे पसरला नाही तर.
अहो, तोंडावर नका जाऊ.
ते बारीक काळा का?
वेगळाच आहे आम्हाला.
ती बघ शिंगटी. शिंगटी बघ.
मला काढता येत नाही.
वडा असं.
पापलेट आहे ना? शिंगटी बघ तिथे. नाही. चावला वाटतं तो. शिंगटी बघ. आता आपली मासा. शिंगटी काय? टाकलाच नाही त्याला.
एवढा येतं हे येत मला. हे धरू काय का आपण?
लाईट ना एवढे नाही.
हे झालंय, पाणी येणार मग. बाबा, पिशवी जाणार बाबा.
हो.
हा कोण आहे?
हा कोण आहे?
काय हा नवीनच मासा आहे, मी पण नाही कधी बघितलेला.
मुशीन आहे ना?
नाही नाही, मुशी नाही आहे.
देव मासा काय चालतंय?
नाही, मासा.
तुम्ही खाल आधी चौकशी करा.
चांगला भाषा आहे तो.
मासाच आहे तो, पण चौकशी करा.
मासा आहे पण तो
ते नाव माहित नाही मला.
हा हा, तांबूशी
तांबोशी नाही होती.
तांबोशी कसं?
नाही, तांबूशी नाही.
तांबोशी नाही.
काय तांबोशीचा कलर पण असाच असतो ना. अरे कुठला मासा आहे? अरे
नवीनच मासा आहे.
आधी विचारा. हा,
हो, विचारतो. हा हा,
मासा आहे तो.
मासाच आहे तो, मासाच आहे.
चांगला आहे. हा, घरी विचारतो.
चांगला हा विचारा.
काय पैसे देऊ काय?
नाही नाही नाही.
जावा.
मित्रांनो, त्यांच्याकडून हा मी एक मासाच घेतलाय. हा बघा, माझ्या हातामध्ये आहे. हा जरा वेगळ्या प्रकारचाच मासा आहे.